जय भीम, जय भीम, जय महाराष्ट्र. आजपासून वंचित बहुजन आघाडीचा प्रचार शुभारंभ झाला आहे आणि आपल्या नगरकरांनी मला भरघोस मताने विजय करावे ही नम्र विनंती माझी.
आज वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अहमदनगर शहराचे हनीफभाई जैनुद्दीन शेख यांच्या प्रचारार्थ आज भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी शहर पदाधिकारी, नगर तालुका पदाधिकारी यांनी आणि शून्य मतदार यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून भरघोस मतांनी विजयी करण्याचा संकल्प केला. वंचित बहुजन आघाडी ही विकास म्हणजे दोन चार लोकांच्या घराण्याचा विकास नाही, विकास इथल्या जनतेचा व्हायला पाहिजे, विकास इथल्या रस्त्याचा झाला पाहिजे, इथल्या गटारींचा झाला पाहिजे. त्याविषयी आज ते मुद्दे घेऊन आम्ही वंचित बहुजन आघाडी रणांगणात उतरलेलो आहोत. त्याचबरोबर SC, ST, NT, VJNT, minority यांच्या आरक्षणासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रात राज्यभर आंदोलन करत आहेत. ते वाचवण्याचं आणि आरक्षण वाचवण्याचं काम ही वंचित बहुजन आघाडी करीत आहेत. इथला आजचा OBC हा आरक्षणामुळे राजकीय आरक्षण संपुष्टात आल्यामुळे हे राजकीय क्षेत्रातून बाहेर पडलेलं आहे. त्याच्यामुळे त्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशामुळे हे संपूर्ण बहुजन समाजाला घेऊन आज आम्ही वंचित बहुजन आघाडीची प्रचाराचे शुभारंभ केला आहे आणि शून्य मतदारांना विनंती करतो की वंचित बहुजन आघाडी आणि हनीफभाई शेख हे फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीचे निष्ठावंत कार्यकर्ता आहेत, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. यांना भरघोस मतांनी मतदान देऊन अनुक्रमांक 6 नंबरील समोरील बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजयी करावे ही विनंती करतो.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी सर्वच वंचित समूहाला म्हणजे दलित, मुस्लिम, आदिवासी ज्यांना या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, भाजप कुणीही उमेदवारी दिलेली नाही आहे. विशेषतः या ठिकाणचा OBC आणि इथं प्रचंड मोठ्या लोकसंख्येने असणारा मुस्लिम समाज अख्ख्या नगर शहरांमधून कोणालाही उमेदवारी दिलेली नाही आहे. म्हणून आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी आणि बाई शेख यांना उमेदवारी देऊन एक प्रकारचा मुस्लिम समाजाचा सन्मान केलेला आहे आणि त्या सन्मानाचा मान आपण सर्व मतदार बंधू भगिनींनी राखावा अशी विनंती वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे.